नाव भेटेल बाबा तुम्हाला. रात्र गेली त्या
फाटून फाटून गेले, नाव बघा पाहिजे.
श्रीनिका.
1310 रुपये तर जाणे झाला शेट कसं?
कसं वाटतं बघा, हे बघता आम्ही. आणि आम्ही ना कोणला पोचलो आणि इकडं काय रे व्हिडिओ किती?
काल इकडे आली ना, काल तिकडे आली.
आणि सध्या आहे ना आम्ही मार्केटात आता चाललो ना अजून आतमध्ये आतमध्ये एक त्याच्यात आता मम्मी बघत चालल्या. मम्मी, हॅलो गाईज, गुड मॉर्निंग. तर आमची सकाळ झालेली आहे आणि आम्ही चाललो आता कोणला, कारण की ताई संजय दिदीचा आज नामकरण आहे. एक 1.5 महिना झाला असेल तिला ठेवला, कारण की आज कोणला नेली. तर चला आम्ही त्याच्यात चाललो. आणि आता आहे ना आम्ही पनवेलला पोचलो आणि जाता जाता आम्ही पनवेलला घुसलो, कारण की आम्हाला ड्रेस आणि काहीतरी वस्तू घेवायची आहे. तर चला. नानीचा पण आला आमच्याकडे. नानीचा अवतार बघा. आणि सध्या आहे ना आम्ही मार्केटात आता चाललो ना अजून आतमध्ये आतमध्ये एक त्याच्यात आता मम्मी बघत चालल्या. मम्मी, लोणच्याचा आंबा आलं. आणि आम्ही आहे ना व्यावी व्यावी ड्रेस घेतला आणि निघलो आता पुढे. आणि इकडून आहे ना, दाखवा मम्मी, ते दाखवा मम्मी.
1310 रुपये तर जाणे झाला शेट कसं?
कसं वाटतं बघा, हे बघता आम्ही. आणि मम्मी आहे ना आता इकडून नवीन परस घेतली. दरवेळीप्रमाणे रिकामा लावायचा नसतं पनवेलची आल्यावर. आणि पप्पा तिकडे आमची मगापासून वाट बघत असतील. मम्मीवर आज टाइम केला. चला पटापट. इकडून आहे ना पटक्यान गजरा पण घेतलं. छत्री बघ. चला. आणि आम्ही आहे ना कोणला पोचलो आणि इकडं काय रे व्हिडिओ किती?
काल इकडे आली ना, काल तिकडे आली ना, काल इकडे आज तिकडे. हो, गरम झालं बघा कसं बोंबलं ती.
ती बघ बघता बघ कशी बघता बघ. ए अशी कर इकडे टोल कर.
पहिल्यांदा आवाज आवरा.
नाव भेटेल बाबा तुम्हाला. रात्र गेली त्या
बरोबर भांडून भांडून गेले, नाव बघा काय ते.
श्रीनिका.
चला झोपली ती.
इकडे मागं ठेव, मागच्या साईडला.
Happy birthday to.
तिकडं चिंटू तर काय?
पाळण्यात टाक हा. आणि खालून दे तिला, खालून दे.
खाली खाली खाली.
सावकाश हा. राम घ्या, लक्ष्मण घ्या, बोला.
राम लक्ष्मी सीता.
पाळण्यात टाक, पाळण्यात टाक हा, नंतर दे. भीती वाटते. फ्रॉक आहे तिची ह्याची हा.
बिंदास घेते.
सावकाश सावकाश घे, आस्ते आस्ते घे, उडी वगैरे मारी. ठेव पाण्यात थोडी.
श्रीनिका उठली. वरती होतं का?
नाही ना, पाळणा नका उचलू.
इथून होतं काय?
हा?
नको, बस झाला, बस झाला, बस झाला.
फ्रॉक नीट करा.
दोघी तिघी गाणी घ्या.
बोल. काय बोलत नाही तू? जोरात बोल, तुझे नाव श्रीनिका आहे. बोल तुला जोरात बोल.
तुझे नाव श्रीनिका आहे.
काय बोलशील?
जोरात जोरात.
अरे सांगलं नाही आवाज आला, कारण सांगितलं.
आता कशी बघतो
हे बारशाचं गाणं बोला.
तुला येतं ना? हे बोलू होतं ना, तू बोल आता.
हे बारके कुठे?
बारके भाजण्याला बसलाय.
बारके कुठे गेला?
ती घालायला लागली.
हे विशाल,
घालायला लागली बघ ती.
हे आता बोलू का तिला आता?
फ्रॉक बघ कशी चुकतं दीदी, बघ ती बघ काय आहे?
हे विशाल, केक घेतो ते हे वरती.
चल केक.
तुला काय पाहिजे?
घाम फुटला.
रुपया घ्या.
ए, इकडे बघा.
ते आईस्क्रीम खाऊ नका, परत द्यायचं नेऊन.
हे, या गुड्डीला चॉकोबार आणि निधीला दोघांना दोघांना.
Thank you.
Umya काका, उम्या काका.
रागाला अशी ना बघा ते रागात नाही द्यायचं.
लागे ठेव, परत रात्रीचे लोकं.
आईला लागतं दूध. आईला लागतं ना दूध. आईला.
आता रोज बोलतोय.
ए फुगं पूर्ण कर, पॅरेंटी बसल सांग त्यांना. पॅरेंटी बसल, फुगं बोलतो भेटतो. नाव काय ना?
आम्ही निघलो घरी जावाला. Bye bye bye. Hello guys, good evening. तर आमची इव्हिनिंग झाली आणि एक इथं आहे ना, मी इकडे आहे ना, मी घेतली भाकरी आणि खोई. तर चलो, नाही तर मी आता पटकन भाकरी भुजून इकडं आणि सगळे आहेत आता बाहेर. आणि माझ्या हातनं भाकरी झाल्या, त्याच्यानंतर आता एवढी भांडी आहेत ना, ती घेते आता पटकन घासून. पहिले चाली बघू ते. मी आहे ना शेतान चालू, मम्मी पप्पा तिकडे आहेत. नाही, एकटे इकडे का बसलं आणि तेच समजेना कोण चोर. एकटंच तिकडं बसलं आणि मम्मी पप्पा तिकडं. चला, इकडे आहे ना, मी घेतलाय कांदा कापायला, कारण की मी बनवते फोडणी. टोमॅटो घेतला, मिरची पण घेतला त्याला. आणि इकडे आहे ना, माझा सगळा कापून झाला. इकडे टोपशी पण ठेवली आणि मम्मी इकडं बसली बाहेर. मम्मी बाबा इकडं बसलाय. आणि इकडं आहे ना, मी एवढा सगळा खावायला घेऊन आलो होतो. तर चलो. आणि इकडं आहे ना, म्हणजे भाकरी खावायला घेतली. आणि इकडे हे बघता, काय बघता हो? आणि आताच आहे ना, माझं जेवण झालं, तर मी घेतलं आता भांडी घासायला. आजचा व्लॉग इथं एंड करते. तुम्ही आमच्या व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Tata, bye bye, good night.